गुढी पाडवा पट वाढवा उपक्रमा शिरोळ तालुक्यात मोठा प्रतिसाद साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मुहूर्त चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढी पाडवा प्रत्येक शुभकार्याची सुरुवात या दिवशी केली जाते शैक्षणिक प्रवेशासाठी या दिवसाचे औचित्य साधून कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या वतीने गुढी पाडवा शाळा प्रवेश वाढवा उपक्रम राबवण्यात आला या उपक्रमामध्ये शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या नवागत विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले सहा ते चौदा वयोगटातील सर्वेक्षणातील दाखलापत्र विद्यार्थ्यांच्या प्रवेशात करण्यात आले आहेत रंगीबेरंगी रांगोळ्या तोरणे औक्षण करून नवगतांचे स्वागत करण्यात आले तसेच गुलाब पुष्प फुगे देऊन खाऊ वाटप करण्यात आले जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येणाऱ्या प्रभावी योजनांमुळे जिल्हा परिषदेच्या शाळात अमुगलाग्र बदल झालेला आहे मोफत गणवेश पोषक आहार मोफत पाठ्यपुस्तके शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षांचे यशस्वी मार्गदर्शन डिजिटल शाळा क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा विविध शासकीय योजना नाविन्यपूर्ण उपक्रम यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांकडे विद्यार्थ्यांची प्रवेश जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत व्हावा याकडे पालकांचा कल दिसून आहे पंचायत समिती शिरोळच्या कार्यकुशल गट शिक्षण अधिकारी भारती कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली गुढीपाडवा पटवाडवा उपक्रम राबवण्यात आलाय सर्व शिक्षण विस्तार अधिकारी केंद्र प्रमुख मुख्याध्यापक शिक्षक वृंद पालक व कार्यालयीन स्टाफ यांचे सहकार्य लाभले त्यामुळे तालुक्यातील प्रत्येक जिल्हा प्रदे परिषदेच्या प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले उत्स्फूर्तपणे विद्यार्थ्यांनीही प्राथमिक शाळेत प्रवेश घेतला राजकारण समाजकारण कृषी आरोग्य क्रीडा उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका